हॅलो, हां बोला.
खेड तालुक्यातून राजगुरुनगर तालुका खेड.
अच्छा.
हा सचिन भाईला फोन करतोय मी.
हो बोलतोय.
हॅलो.
हा बोला बोला, ऐकतोय.
अहो सर, काय माहिती आहे का, माझ्यावर अन्याय झाला आहे, मला न्याय पाहिजे. न्याय भेटेल का तुमच्याकडं?
काय नाही.
हॅलो.
हा काय झालंय?
अहो काय माहिती आहे का माहिती आहे का एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माझे वडील वारले.
बर.
हॅलो.
बोला बोला ऐकतोय.
हां, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माझे वडील वारले.
हं,
त्यावेळेस मी दोन वर्षाचा होतो.
हं.
हॅलो.
बोला, ऐकतोय मी.
मी दोन वर्षाचा होतो सर. भावानी काय केलं माहिती आहे का, जो मोठा भाऊ होता माझा,
हं.
त्यांनी माझी जमीन आहे ना, माझी इस्टेट किंवा आमचं जे काही दोन तीन भावांचं दोन बहिणींचं जे ना बापाच्या नाव जे होतं, माझा वडील एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वीज पडून वारला.
बर.
यांनी काय केलं, एकट्याचंच नाव लावलं इथं सातबाराला आणेवारीला. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय.
आणेवारीला एकट्याचंच नाव लावलं, आमची नावच नाही लावली.
बर.
आणि आम्हाला सांगायचं अजूनपर्यंत, माझं वय आता एकसष्ट बासष्ट वर्ष एकसष्ट वर्ष आहे. आम्हाला म्हणायचं तुमचं काय एकोमामध्ये नाव आहे, तुमचं आणेवारीमध्ये नाव आहे. आणि प्रत्यक्ष मी सगळे कागदपत्र काढले एकोणीसशे तीस सालापासून. हॅलो.
बोला, ऐकतोय.
एकोणीसशे तीस सालापासून मी कागदपत्र काढली सर. तर आमचं आणेवारी किंवा पुढं आमचं नाव बिव पुढं म्हणजे वडील वारल्यानंतर पकमध्ये किंवा याच्यामध्ये नावं लागतात. हॅलो.
बर.
ते आमचं नावच लागली नाही सर. आणि हा आम्हाला सांगायचा, आता मला दोन पोरं तीन पोरं आहे मला, माझी पोरं लग्नाला आलं सर.
हं.
आणि आणि मी आता हे सगळं कागदपत्र काढायला गेलो तर माझं नाव कुठंच नाही.
बर.
आणि आता आम्हाला सांगायचा भाऊ, मोठा भाऊ, ज्यावेळेस मी दोन वर्षाचा होतो, माझे वडील वारले एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, माझी जन्मतारीख आहे एक एक एकोणसत्तर. हॅलो.
ऐकतोय ऐकतोय, बोला.
माझी जन्मतारीख आहे एक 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 एकोणीसशे एकोणसत्तर.
बर.
माझे वडील वारले एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली.
बर.
यांनी आम्हाला फसवण्याची प प्रक्रिया अजूनपर्यंत आम्हाला वा शेतामध्ये नाही हे करून दिलं, कुठंच नाही. हे सगळं काय तुमचं आहे का, हे कोणाचं आहे, हे माझंच आहे, आणि कुठं तुमच्या बापाचं आहे दाखवा. मला घर बांधायला नाही, मला रेशनिंग कार्ड नाही सर.
हॅलो,
बर.
मी असंच हातावर पोट भरतो. माझी दोन पोरं लग्नाला आल्या आणि आता मी त्याला विचारतोय का तू फक्त ना वडील वारले, आमची वारस नोंद लाव. हॅलो,
हम्म हम्म.
तो वारस नोंद मी लावू शकत नाही सर. हा कुठला कायदा आणि कुठली कायदा व्यवस्था? एखाद्याला बेघर करायचं, एखाद्याला एखाद्याला अन्याय करायचा. बाप मरून गेला, यांनी आम्हाला, माझं लग्न एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालं सर. हॅलो,
ऐकतोय ऐकतोय बोला.
एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून यांनी मला घराच्या बाहेर काढलं.
बर.
तेव्हापासून माझी पोरं मी आम्ही हातावर पोट भरतोय आणि आता माझ्या पोरांची लग्न करायचं. एक मिनिट ऐका, मला आता लोकांनी मला विचारतात तुम्हाला जमीन आहे का नाही, तुम्हाला हे आहे का नाही, तुम्हाला ते आहे का नाही. मी कसं काय सांगायचं लोकांना का माझं हे आहे, माझं ते आहे. आणि गाव सांगतो तुम्हाला, गाव राजगुरुनगर तालुका खेड चासकमान गाव आणि त्यातलं चासकमान त्याच्यामधलं बैरवाडी गाव. हॅलो,
हम्म हम्म.
बैरवाडी गावामध्ये आम्ही राहतो. यांनी काय केलं माहिती आहे का, आमची आई एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली म्हणजे माझे वडील वारले तेव्हापासून आईने आमचा प्रपंच केला.
हम्म.
आणि हा आमचा मोठा भाऊ, ह्या मोठ्या भावाने मला हे आमच्यावर, आमच्या सगळ्या कुटुंबावर अन्याय केला सर.
बर.
आता आता आई वारली, वडील वारले, तर यांनी आमची वारसनोंद करायला पाहिजे का नाही सांगा तुम्ही मला. बर, त्या तलाट्याकडे गेलं का, तो तलाठी म्हणतो मादरचोद, तू कुठला, तो कुठला, तो सांगतोय आता ते चासकमान खेड तालुका चासकमान गावचा तलाठी तो आम्हालाच धमक्या देतो सर. मी का तुमचा नोकर आहे का? आम्ही गव्हर्नमेंटचे नोकर आहे आणि तुम्ही कोण आम्हाला बोलणार, तुम्ही कोण आम्हाला विचारणार? माझ्याकडं वडिलांचं मृत्यू मृत्यूपत्र आहे, माझ्याकडं आईचं मृत्यूपत्र आहे. मी त्याच्याकडं तीन वेळा सगळे मला एका वकिलांनी सांगितलं की तू सगळे कागदपत्र काढ एकोणीसशे तीस सालापासून. हॅलो,
बोला बोला.
एकोणीसशे तीस सालापासून कागदपत्र काढ. आणि तुमच्या वडिला व भावानी काय केलं माहिती आहे का, मोठा भाऊ होता आमचा, त्यांनी काय केलं अनधिकृत नाव लावले सर.
हं, बर.
अनधिकृत लावला अनधिकृत नाव लावल्यामुळं आमच्या अनिवार्य तिथं लागू शकत नाही, आमची वारस नोंद तिथं लागू शकत नाही. हॅलो,
ऐकतोय ऐकतोय बोला.
आता आमची वारस नोंद लागू शकत नाही. ते तलाठी, तहसीलदार आणि तिथले ते सगळे आम्हाला दम देतात, तुम्ही कोण, हे कोण, हे कोण, अशा धमक्या देतात. माझ्याकडं एकोणीसशे तीस सालापासूनचं कमीत कमी दोन हजार चोवीसपर्यंत शहाण्णव हजार रुपये नुसतं कागदपत्र काढायचं मागितलं सर माझ्याकडून.
हं, हं.
शहाण्णव हजार रुपये म्हणजे ते जुने कागदपत्र एका का फेरफारचे, एका सातबाराचे आणि एका सर्वे नंबरचे तुम्हाला आठ हजार रुपये त्यांना प पडतील. तर आमचे एकूण बारा गट आहे, बारा गटाचे त्यांनी शहाण्णव हजार रुपये मागितले सर. मी मला न्याय भेटत नाही सर. मला जर न्याय नाही भेटला ना, मी खेड तहसीलदारापुढं आणि खेडच्या राजगुरुनगरच्या याच्या पुढं माझं कुटुंब आणि मी आत्महत्या करणार सर. हा, म्हणून मी तुमच्याकडे न्याय मागतोय. मला न्याय पाहिजे.
बर.
मला न्याय देणार का नाही? नाही तर बघा, चार दिवसामध्ये आम्ही आत्महत्या करणार इथं. आम्ही कमीत कमी माझे वडील एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून वारले, तेव्हापासून आम्ही हातावर बोर्डवरतो सर.
बर.
आम्हाला न्याय भेटणार का नाही? न्याय जर भेटत नसेल तर आम्ही चासकमान कार्यालयापुढं आणि शेतकऱ्याच्या पुढं आणि आम्ही माझं कुटुंब आणि आम्ही आत्महत्या करणार. आम्ही हातावर बोर्ड वरतो. मी एवढी पोरं शिकवली, एवढं हातावर कष्ट करून शिकवली सर. म्हणून मी तुम्हाला फोन करतो आणि मला जर न्याय द्यायचं नसेल, न्याय भेटत नसेल तर आम्ही आत्महत्या करू शकतो सर. कारण आमच्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था कुठंच नाही आहे. हॅलो, ऐकता का?
बोला बोला, ऐकतोय.
हा, मी सांगतो ना, आमच्यासाठी कायदा व्यवस्था आहे का नाही? आमच्यासाठी न्याय व्यवस्था आहे का नाही? हा,
तुम्ही पहिले जागा कोणाच्या नावावर आहे तुम्ही सांगा मला.
जमीन शांताराम म्हातारा राक्षे, गाव बैरवाडी, मुक्काम पोस्ट चासकमान,
बर. हां. हं.
खेड तालुका, राजगुरुनगर तालुका.
सगळे जमीन कोणाच्या नावावर आहे?
यांनी आमचे, ऐका सर, यांनी आमच्या वडील वारल्यानंतर फक्त स्वतःचं नाव लावलं आणि आम्ही आता तर त्याच्या घरापुढे गेलो, कुठं इकडं बोलावलं, आम्हाला इतकं चांगलं बायका पोरांना इतक्या वाईट शिव्या देतो सर.
आमच्यासाठी ऐकायला न्याय होता कुठं?
रडू नका, रडू नका, काहीतरी मार्ग काढू आपण याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगतो, चार दिवसात मला न्याय भेटला नाही. मी खेडच्या तहसीलदारा पुढं आणि चासकमान गावच्या तलाट्या पुढं, त्या तलाट्याने माधरचोटनी मी त्या दिवशी गेलो सर कागदपत्र घेऊन चासकमान खेड तालुका त्याच्या पुढे गेलो. म्हणलं सर ते नाव कसं काय एकट्यातच लावलं, आमची नाव का नाही लावली? तो म्हणतो माधवचोत मी कायद्याचा कायद्याचा हे आहे, मी तुझा नोकर नाही आहे, तू कसं काय नाव लावतो मा तू कसं काय मला बोलतो? खेड तालुक्यात चास चासकमान गावचा तलाठी मला इतक्या प्रयत्न शब्दात बोलला सर, मी तिथून मुंडकं
हे लोक बसले, जरा हळू बोलणं तर मागं जावं. हळू बोला,
मी अन्याय सहन करत सर, मी गपचित आपला आहे ना, मी गपचित आपला निघून आलो सर.
हळू बोला, हळू.
कारण का माहिती आहे का, तो तलाठी तलाठी मला अशा शब्दात बोलल्यामुळं मी गपचित आलो. हॅलो,
बोला बोला.
तो तलाठी मला इतक्या ग्रहण शब्दात बोलला, म्हणला मी तुझा नोकर आहे का मी कायद्याचा नोकर आहे? अरे म्हणलं कायद्याने आमच्यासाठी तुला नेमलाय, तू एवढा वाईट शब्दात मला काय बोलतो? मी कमीत कमी सगळे कागदपत्र काढून त्याच्याकडे दिली सर. हॅलो,
बोला बोला.
तर मी एवढा त्याला म्हणलं तुझ्या पाया पडतो, माझं काही कुठं कागदपत्र चुकलं असेल तर मला सांग. नाही म्हणतो, तुझ्या भावाचं नाव कसं लागलं ते मला सांग. आता सर मी त्यावेळेस ज्यावेळेस जन्मलो त्यावेळेस मी दोन वर्षाचा होतो आणि दोन वर्षाचा असताना माझे वडील वारले आणि यांनी माझ्यावर एवढा अन्याय केला. तर मी म्हणलं मला घर बांधायला जागा द्या, घर नसेल तर मला रेशनिंग कार्ड भेटेल, माझा पोट वारण पोट पोरांचा माझा मी सांभाळ करू शकतो सर. पण तू त्याला ते ऐकायचा नाही, मला उलट्या भाषेत बोलायचा.
ठीक आहे, तुम्ही त्यांचा नंबर पाठवा, बघतो मी.
मी एवढं हा
त्यांचा नंबर पाठवा मला, बघतो मी.
हा बघा आणि मला सांगा, मला न्याय नसेल तर चारच दिवसात तुम्हाला घटना कळेल सर.
पाठवा पाठवा.